नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. माधवा, अरे ही कसली पृच्छा! निश्चितच करेन मी हे कार्य, आनंद होईल मला. आचार्य, कौरव पांडवांच्या संदर्भात सत्तासंघर्ष झाला. धृतराष्ट्राची वृत्ती अत्यंत आसक्त आणि मन पुत्रप्रेमानं अंध होतं. परोपरीनं विदूर, मैत्रेय, शुक यांनी उपदेश करूनही त्यांच्यात परिवर्तन झालं नाही. सत्ताधीश उपदेशानं वधत नाही, पण सत्ताहीन सामान्य लोकांना तो समजतो आणि उमजतो. त्यांचं जीवन त्यामुळे उन्नत होतं. या तिन्ही ज्ञानवंतांचे विचार प्रसृत होणं आवश्यक आहे. लोकांच्या मनोवृत्तीत परिवर्तन व्हायला हवं. आपणासारखे जनसामान्यात वावरणारे आचार्य हे करू शकतात. महर्षी, तुम्ही तुमच्या शिष्यांना हे गूढ ज्ञान द्या की एकच आत्मा सर्वोत्तम आत्मा आहे. सर्व आत्मे या आत्म्याच्या कधीही न विझणाऱ्या ज्योती आहेत. ते सर्व जीवाच्या आध्यात्मिक व्यक्तिमत्वाचं स्वरूप आहे. परमेश्वरानं अनंत अस्तित्वाच्या आपल्या सारभूत आत्मतत्वातून विश्व व्यक्त केलं आहे आणि या विश्वात तो स्वतः नानाविध रूपांनी व्यक्त झाला आहे. दिव्य आत्म्याच्या तीन सनातन शाश्वत अवस्था सर्व काळ अस्तित्वात आहे. चराचराचे अधिष्ठान आणि त्याचा आधार असलेली शाश्वत अक्षर आत्मावस्था, या अक्षर आत्म्यातून सर्व चराचराच्या रूपानं अभिव्यक्त केला जाणारा प्रकृतीतला क्षर म्हणजे बदलणारा आत्मा, आणि या क्षर आणि अक्षर आत्म्याप्रमाणे तिसरी सदा सर्व काळ दिव्य असलेली आत्मावस्था म्हणजेच दिव्य पुरुषाची अवस्था. आपल्यातला जीव या महान आत्म्याचा एक लहान आत्मा आहे. तीच परमपुरुषाची जाणीवयुक्त शक्ती आहे. ही शक्ती स्वतःला या तीन अवस्थांपैकी म्हणजे क्षर, अक्षर किंवा दिव्य पुरुष यापैकी कोणतीही अवस्था प्राप्त करून घेऊ शकते. आपल्या अंतःकरणातल्या ईश्वराचा शब्द जे लक्षपूर्वक ऐकू शकतात त्यांच्यापाशी श्रद्धेची पात्रता येते. पूर्णतेची सर्वोत्तम अवस्था प्राप्त करून घेण्याची इच्छाशक्ती उत्पन्न होऊ शकते आणि ते आणि ती अवस्था प्राप्त करण्यासाठी आवश्यक ती उन्नती करू शकतात. अशा वेळी त्यांच्या ठिकाणी असलेल्या कनिष्ठ प्रवृत्तीच्या गोष्टींकडे पाठ फिरवण्याची क्षमता त्यांच्या आतून उत्पन्न होते. अशा व्यक्तींनी त्या क्षमतांचा विकास करून इच्छाशक्ती आणि बुद्धी एकत्र करून एकाग्र करून त्याहून जे काही श्रेष्ठ आहे त्याकडे वळावं. परंतु तसं घडत नाही, कारण सृष्टीच्या उत्पत्तीनंतर मानव विचार करू लागला. गुणागुणांचा समुच्चय झाला. त्यानं स्वतःच्याच गुणांचं अहंकारात, स्वार्थी वृत्तीत, शौर्याचं क्रौर्यात रूपांतर केलं. आवश्यक तिथे शौर्य, विवेकानं व्यक्त झालेले गुण मानवाचं जीवन उचित स्थानी घेऊन जातात. आपल्याला काय वाटतं?
उचित विचार कृष्णा, तू यादवांचा प्रमुख आहेस. हे प्रमुख पद सुलभ नाही, कारण यादव अतिबुद्धिशाली आहेत, वीर आहेत, योग्यायोग्यतेचा विचार करणारे विवेकी आहेत. तरीही ते तुला श्रेष्ठ मानतात. वृष्णींचा संघ द्रव्याने समृद्ध आहे. तुझी योग्यता याहून विशेष आहे. तू तुझ्या आजवरच्या संपूर्ण जीवनात समाजाची उत्तम घडी बसवून दाखवली. इंद्रप्रस्थाची निर्मिती करताना तुझं रचनात्मक कार्य, त्या स्थानी स्थापन केलेली समाजव्यवस्था, शैक्षणिक परिवर्तन, पुनर्रचनेचं कौशल्य आणि त्यामुळे झालेली पांडवांची उन्नती मी जाणतो. शिवाय अर्जुनाला युद्धप्रवण करताना केलेलं कथन जीवनाचं सत्य माझ्या स्मरणात आहे. मी निश्चितच तुझा प्रत्येक विचार या विश्वात सर्व हृदय व्यक्तीपर्यंत नेईन. तुला शब्द देतो. कृष्णाचं मुख आनंदानं फुलून आलं. तो म्हणाला, मी आता चिंतामुक्त झालो. व्यासांनी त्याच्याकडे बघून स्मित केलं. कृष्णा, तू अत्यंत चतुर आहेस. खरंच हे सगळं कथन करायला आला होतास? नाही ना? आचार्य, मी तुला जाणतो. तुला लीलाधर म्हणतात ते अकारण नाही. माझ्या मनातला भीष्मांच्या वियोगाचा शोक तुला नष्ट करायचा होता, म्हणून ना रचलीस ही लीला. तू चिंतामुक्त व्हायला आला नाहीस, मला शोकमुक्त करायला आला होतास, होय ना? अरे, तू केवळ निकट येऊन बसलास आणि माझ्याकडे बघून तुझं ते देवदुर्लभ मोहक मनस प्रसन्न करणारं स्मित केलंस ना, तेव्हाच माझा सगळा शोक मावळला होता. आणि तरीही यदुनाथा, तुझ्या निकट असण्याचा, तुझं मृदुमधुर ज्ञानयुक्त भाषण श्रवण करण्याचा इतका उत्तम योग मी कसा काय व्यर्थ जाऊ देईन? महर्षी, मी जाणून आहे आपली योग्यता. आपणासाठी विशाल बुद्धे हे संबोधन प्रयोगात आणलं जातं. ते किती सार्थ आहे या क्षणी जाणवलं. मला देखील आपला सहवास हवाच होता. या सगळ्या वातावरणात तो प्राप्त होत नव्हता. अतीव अस्वस्थता लाभली मला मनाला माझ्या तुझ्याशी चर्चा करून. व्यास म्हणाले. ते अधिक काही संभाषण करणार तेवढ्यात अर्जुन तिथे शोध घेत आला. त्यानं त्या दोघांसह युधिष्ठिर विश्राम करीत होता त्या स्थानी गमन करण्यास्तव प्रस्थान केलं. आपल्या सुहृदांच्या आप्तांच्या शोकातून कसा बसा सावरलेला युधिष्ठिर भीष्मांच्या देहत्यागानं पुन्हा कोसळला होता. आता त्याचा शोक अधिकाधिक तीव्र होऊ लागला. व्यास, कृष्ण, विदुर सातत्यानं कार्य करीत होते गेले कित्येक दिवस. आधी धृतराष्ट्राला शोकमुक्त करून आपतेष्टांच्या उत्तरक्रिया करवून घेतल्या, त्याचं सांत्वन केलं. युधिष्ठिराला राज्याभिषेक केला तर आप्तांचं मृत्यूचं मूल्य घेऊन प्राप्त झालेलं हे राज्यच नको म्हणून शोकसागरात तो उडून गेला. अनेक प्रयास करून त्याला शांत केलं तर भीष्मांचा मृत्यू परत त्याला गलितगात्र करून गेला. भीष्मांची उदकक्रिया करून नदीपात्रातून बाहेर आलेला युधिष्ठिर इतका विव्हल झाला की त्याचं मन शांत करायला वृद्ध धृतराष्ट्राला अनेक प्रयास करावे लागले. तो म्हणाला, दुर्योधनाच्या अपराधानं आपलं कुल नष्ट झालंय. आता शोक तू करू नकोस. शोक तर मी आणि गांधारीनं करायला हवा. तू क्षत्रिय धर्माला अनुसरून पृथ्वीवर विजय मिळवलाय. बंधूंसह राज्य कर.
ह्यावर युधिष्ठिर काहीच बोलला नाही. कृष्णानेही त्याला म्हटलं, तू गंगापुत्र भीष्मांकडून राजधर्म ऐकलास, व्यास देवर्षी नारद विदुर यांनी केलेला कर्तव्य कर्माचा उपदेश श्रवण केलास, तरी मूर्ख पुरुषांच्या आचरणाचं अनुसरण तुझ्याकडून व्हावं असं वाटत नाही. पूर्वसुरींच्या आचारांचा आश्रय करून राज्यकारभार कर. ह्या युद्धात कुणी पाठ दाखवली नाही, अत्यंत पराक्रम करून सर्व स्वर्गात गेलेले आहेत. या सर्वाचा विचार कर आणि शोकाचा त्याग कर. कृष्णाचं कथन समाप्त होताच युधिष्ठिर त्याला म्हणाला, गोविंदा, तुझं माझ्यावरचं जे प्रेम आहे ते मी जाणतो. तू सदैव आमच्यावर कृपा करीत आलास. हे चक्रधारी, जर तू प्रसन्न चित्तानं वनात जाऊन तप करण्याची अनुमती दिलीस तर माझं प्रिय होईल. त्यामुळेच माझी या घोर पापापासून मुक्तता होईल, माझं चित्त शुद्ध होईल. कुंतीपुत्र युधिष्ठिराचं बोलणं ऐकून व्यास म्हणाले, हे वत्सा, तुझी बुद्धी अजून शुद्ध झालेली नाही. तू पुन्हा पुन्हा बालकागत मोहात पडतोयस. मग आमचा उपयोग काय? आम्ही तुला वारंवार जे कथन करतोय ती वचनं व्यर्थ बडबड होतीये. युद्ध हे ज्याचं जीवन आहे, क्षत्रियाचा धर्म तुला ज्ञात आहे. त्या धर्मानुसार वागणारा राजा कधीही मानसिक चिंतेनं व्यग्र होत नाही. मी अनेक वार तुझ्या वासनाजन्य शंकांचं समाधान करूनही तू दुर्बुद्धी झाल्याने त्यावर विश्वास ठेवत नाहीस. तू सर्व धर्मांचा ज्ञाता, शास्त्रांचा जाणता असून अज्ञानानं उत्पन्न झालेल्या मोहात पुन्हा पुन्हा का पडतोयस? मला तर वाटतं तुझी बुद्धीच यथायोग्य नाही. जर तुला स्वतःरूपीच युद्धरूपी पापकर्माचं प्रमुख कारण मानत असशील तर ते पाप ज्या प्रकारे नष्ट करता येईल ते उपाय मी तुला कथन करतो. हे युधिष्ठिरा, जे स्वतःला कशासाठी तरी दोषी मानत असतात ते त्या दोषापासून निवृत्त होण्यासाठी तप, यज्ञ, दान याचा आश्रय घेतात. तू अश्वमेध यज्ञ कर, दशरथनंदन श्रीरामाप्रमाणे यजन कर. तुझे पूर्व पितामह महापराक्रमी दुष्यंतपुत्र भरतानं असाच यज्ञ केला होता, तूही कर. तात आपलं उचित कथन आहे. असा यज्ञ करून मी पृथ्वीही पवित्र करू शकतो. परंतु या युद्धात पृथ्वीवरचे बहुतांश राजे धारातीर्थी पडले आहेत. शेष आहेत ते दीन असून बाल आहेत. दुर्योधनाचा स्वतःचा राजकोष या युद्धापायी अट्टापायी रिक्त झालाय. यज्ञासाठी द्रव्य कुठून प्राप्त करायचं? धृतराष्ट्राच्या कथनावर व्यासांनी दोन घटका विचार केला. नंतर युधिष्ठिराला म्हणाले, हे युधिष्ठिरा, जरी तुझा राजकोष या क्षणी रिक्त असला तरी तो अल्पावधीत पुन्हा परिपूर्ण होऊ शकतो. हिमालय पर्वतावर महात्म्या मरुत्ताच्या यज्ञात ब्राह्मणांनी जे द्रव्य सोडून दिलं ते अजूनही तिथेच आहे. तिथून ते पुरेसं आहे, ते घेऊन ये. तात, मरुत्तांच्या यज्ञात एवढा मोठा द्रव्यसंग्रह कसा काय उपलब्ध झाला ते कृपया कथन कराल का?
युधिष्ठिरानं विचारलं. अवश्य, व्यास म्हणाले. त्यांनी ती कथा थोडक्यात कथन केली. त्रेतायुगाच्या प्रारंभी इक्ष्वाकू कुळात करंधम नावाचा राजा होता. त्याचा पौत्र मरुत्त हा महाधनवान महापराक्रमी चक्रवर्ती सम्राट होता. एकदा त्यानं यज्ञ करण्याची सिद्धता केली आणि त्यासाठी हिमालयात मेरू पर्वताच्या निकट एक मोठा सुवर्णमय पर्वत आहे, तिथे यज्ञशाला निर्माण करून यज्ञकार्याचा आरंभ केला. सहस्त्रावधी सुवर्णपात्र, आसनं, कुंड सुवर्णकारांना त्याच स्थानी निमंत्रित करवून घेतली आणि सर्व सिद्धता झाल्यावर त्या स्थानी अनेक राजांसमवेत विधिपूर्वक यज्ञ केला. तात, मग तिथे सुवर्ण का ठेवून दिलं ब्राह्मणांनी? आम्हाला ते का प्राप्त होईल? त्यावेळी जो इंद्र देवांचा राजा होता त्याला कोणत्याही परिस्थितीत त्याच्याशी स्पर्धा झालेली सहन होत नव्हती. मरुत्त संपत्ती, पराक्रम, यज्ञांमुळे, दानामुळे होणारा पुण्यसंचय सर्वच बाबतीत इंद्राला वरचढ होऊ पाहत होता. त्यामुळे इंद्रानं मरुत्ताचा पुरोहित बृहस्पती याच्याशी संगनमत करून त्याला आपल्याकडे वळवून घेतलं आणि त्याच्याकडून मी फक्त देवांचेच यज्ञकार्य करेन, मर्त्य मानवाची करणार नाही असं वचन घेतलं. जेव्हा मरुत्तानं पुन्हा यज्ञाची सिद्धता केली तेव्हा बृहस्पतीला निमंत्रित करण्यासाठी गेला. बृहस्पतीनं त्याचं कार्य करण्यास अनेक विनवण्या करूनही स्पष्ट असमर्थता दर्शवली. तेव्हा मरुत्त नारदांच्या मार्गदर्शनानं बृहस्पतीचा लहान बंधू संवर्त यांच्याकडून यज्ञ करून घेण्याची सिद्धता करू लागला. संवर्तानं राजाला अट घातली की जरी या कार्यामुळे इंद्र आणि बृहस्पती क्रुद्ध झाले तरी तू माझा पक्ष सोडायचा नाही. राजानं मान्य केलं. त्यांनी संवर्तानं इंद्राच्या समकक्ष अथवा त्याहीपेक्षा अधिक धनवान होण्याचा एक उपाय कथन केला. हिमालयाच्या पृष्ठभागावर मुंजवान नावाचा एक पर्वत आहे. त्या स्थानी उमापती भगवान शंकर नेहमी तपस्या करतात. त्या पर्वताच्या चारी बाजूंना सूर्यकिरणांप्रमाणे प्रकाशमान होणाऱ्या सुवर्णाच्या खाणी आहेत. तिथे जाऊन तू शंकराला शरण जा, प्रणाम करून त्या सुवर्णराशी प्राप्त कर. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.